लाडके माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज भैया अहिर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कोरपना बसस्टॉप इथे दूध वाटपाचा कार्यक्रम आज इथं भारतीय जनता पार्टी कोरपना तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. कारण भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे नेते माननीय केंद्रीय गृहराज्यमंत्री माजी हंसराजजी अहिर यांनी त्यांच्या कार्यकाळा काळामध्ये अनेक लोक लो- जनोपयोगी कार्यक्रम त्यांनी केलेले आहे आणि अनेक अम, दलित, शोषित, पीडित अ, अशा नागरिकांना, अ, प्रकल्पग्रस्तांना अनेक वेळा मदत केलेली आहे आणि त्यांनी आपल्या अ, जीवनामध्ये अनेक शेतकऱ्यांना अ, खूप काही दिलेलं आहे. अ, शेतकऱ्यांना भरीव वाढीव मदतसुद्धा मिळवून दिलेली आहे आणि त्या अ, चं निमित्त साधून आज भारतीय जनता पार्टी कोरपना तालुक्याच्या वतीने इथे अ, हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि यानंतर सुद्धा आम्ही असे कार्यक्रम माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज भैया अहिर यांच्यासाठी घेत राहू आणि त्यांना जन्मदिवसाच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि मी स्वतः हिवरकर परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.